राज्यात Mahayuti चे सरकार आहे. विधानसभेत झालेल्या दारुण पराभवानंतर Mahayuti तील आघाडीतील एकाही पक्षाला विरोधी पक्षनेतेपद मिळेल एवढा सुद्धा जागा मिळाल्या नाहीयेत. Mahayuti ला सत्तेत येऊन नऊ महिन्याहून अधिक कालावधी लोटलाय. मात्र या कालावधीचा विचार केला तर अजित पवार आणि एकनाथ शिंदेंचा पद्धतशीर गेम हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपकडनं केला जात असल्याची चर्चा आहे. भाजपला विधानसभेत एकशे बत्तीस जागा मिळाल्या आणि देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले. अजित पवार आणि एकनाथ शिंदेंना उपमुख्यमंत्रीपद मिळाले. मात्र सत्तेत आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू केले. हे इन्कमिंग फक्त विरोधी पक्षांच्या मतदारसंघातून नव्हते, तर अजित पवार आणि एकनाथ शिंदेंचे जे विद्यमान आमदार आहेत तिथूनही नेते भाजपमध्ये घेतले जात आहेत. उदाहरणच द्यायचं झालं तर भोर मुळशी मतदारसंघात दादांच्या राष्ट्रवादीचे शंकर मांडेकर विद्यमान आमदार आहेत. तेथे काँग्रेसकडून निवडणूक लढून पराभूत झालेले संग्राम थोपटे यांना भाजपने आपल्या पक्षात घेतले. असेच अनेक उदाहरण आपल्या समोर येणारच आहेत. या रिपोर्टच्या माध्यमातून जाणून घेऊयात सध्या महाराष्ट्रातल्या राजकारणाची परिस्थिती. नमस्कार, मी शुभदा आणि आपण पाहत आहात TyachKayMaharashtra. पुरंदरमध्ये एकनाथ शिंदे यांचे विद्यमान आमदार विजय शिवतारे यांच्याकडून पराभूत झालेले संजय जगताप यांना भाजपमध्ये प्रवेश मिळाला. भाजपमध्ये प्रवेश दिलेल्यांची यादी भली मोठी आहे. काँग्रेस, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीमधून पराभूत झालेल्या मोठ्या नेत्यांना देखील भाजपमध्ये प्रवेश दिला जातोय. फडणवीस सरकारकडून ही रणनीती शिंदे अजितदादांच्या आमदारांच्या विरोधात मुद्दाम केली जाते का, की हा निव्वळ योगायोग आहे, की येत्या काळात भाजपला राज्यात एखादी सत्ता मिळवायची आहे, की या सगळ्या गोष्टींचा आता हा सविस्तर रिपोर्ट आहे. मतदारसंघ निहाय विचार केला तर जिथे अजित पवार आणि एकनाथ शिंदेंचे आमदार ताकदवान आहेत त्या मतदारसंघात काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील मोठ्या नेत्यांना आपल्या पक्षात घेत भाजप यांना ताकद देत आहे. एका मर्यादेच्या पलीकडे अजितदादा आणि शिंदेंच्या आमदारांची ताकद वाढणार नाही याची काळजी पद्धतशीरपणे घेतली जात आहे. कैलास गोरंट्याल हे शिंदेंचे आमदार अर्जुन खोतकर यांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखले जातात. गोरंट्याल भाजपमध्ये आल्याने खोतकर हे फक्त आपल्याच मतदारसंघातून अडकून पडतील याची काळजी घेतली जात आहे. शंभूराज देसाई यांचे कट्टर विरोधक सत्यजित सिंग पानटकर यांना भाजपमध्ये प्रवेश देत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत जेथे भाजपचे ताकद नाही त्या मतदारसंघात भाजपला मजबूत केले जात आहे. सध्याच्या राजकारणातल्या हालचाली पाहून येत्या काळात निवडणूक Mahayuti मध्ये लढणार का असा प्रश्न उपस्थित होताना दिसत होता. तेवढ्यात याच प्रश्नाचे उत्तर फडणवीस यांनी नुकत्याच एका सभेमध्ये दिले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अठ्ठावीस जुलैला वर्ध्यात विदर्भाची मंथन बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मार्गदर्शन केलं.
त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की येणारी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही Mahayuti म्हणूनच लढायची. जिथे काही अडचण असेल तिथे आपण चर्चा करून निर्णय घेऊ. भाजप हा आता सर्वात शक्तिशाली पक्ष आहे. विरोधकांमध्ये ताकद नसल्याचे दिसून येत आहे. तरी सुद्धा आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत Mahayuti मध्ये लढण्याची घोषणा करत भाजपसमोर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीचे आव्हान उभे राहणार नाही याची काळजी घेतली जात आहे. जर Mahayuti तील तीन पक्ष हे स्वतंत्र लढले असते तर त्याचा फायदा भाजपला होण्याची दाट शक्यता होती, कारण भाजपची बूथ यंत्रणा ही सध्या सर्वात शक्तिशाली मानली जाते. मात्र विरोधकांसोबत मित्र पक्षाने देखील वाढण्यास संधी मिळू नये याची भाजप ही खेळी खेळल्याचे बोलले जात आहे. गृहमंत्री अमित शाह यांनी विधानसभा निवडणुकीच्या वेळी घोषणा केली होती की ही निवडणूक Mahayuti त तर दोन हजार एकोणतीसची निवडणूक स्वबळावर. शहांची ही घोषणा प्रत्यक्षात आणण्यासाठी भाजपची सगळी यंत्रणा आतापासूनच कामाला लागल्याचे चित्र आहे. विरोधी पक्षांकडे निवडणूक लढवण्यासाठी सक्षम उमेदवार राहणारच नाही याची पुरेपूर काळजी ही भाजपकडून केली जात आहे. भाजपकडून आपल्याच विरोधात लढलेल्या उमेदवारांना पक्षात घेतले जात आहे. सांगलीचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांना नुकताच भाजपमध्ये प्रवेश देण्यात आला. जिथे पक्ष मजबूत आहे तेथे देखील इन्कमिंग सुरूच आहे. भाजप कुठलीच रिस्क घ्यायला तयार नाहीये. त्यामुळे अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांची ताकद वाढू न देण्याची सध्या रणनीती चाललेली आहे. एका मर्यादेपलीकडे हे पक्ष वाढले नाही तर त्यांचे देखील आव्हान आगामी काळात भाजपला राहणार नाही याची जाणीव भाजपच्या रणनीतिकारांना आहे. म्हणूनच हे पक्ष मजबूत होणार नाही याची काळजी घेत असल्याचे प्रथमदर्शी दिसते आहे. भाजपच्या बाबतीत बोलले जाते की भाजप हा मित्र पक्षांना संपवतो किंवा कमजोर करतो. दोन हजार वीस मध्ये बिहार विधानसभा निवडणुकीत नितीश कुमार यांना कमजोर करण्यासाठी भाजपने चिराग पासवान यांना फूस लावली. नितीश यांचे जिथे उमेदवार उभे होते तेथे चिराग यांनी आपले उमेदवार उभे केले. त्यांचा फायदा भाजपला झाला. नितीश कुमार हे आता पुन्हा मुख्यमंत्री झाले, मात्र त्यांच्या आमदारांची संख्या ही घटली. भाजपसोबत असलेल्या अकाली दलाची अवस्था आता काय आहे ती बघितली तर दोन हजार चौदा मध्ये शिवसेनेचे साथ सोडून भाजपने स्वबळावर लढली होती. त्यामुळे भाजपचा इतिहास हा मित्र पक्षांना संपवल्याचा असल्याची टीका विरोधकांकडून केली जात आहे. Mahayuti त सत्तेची सूत्र हाताळताना देवेंद्र फडणवीस आणि भाजप पद्धतशीर राजकीय डावपेच खेळत आहे का? विरोधी पक्षातील तसेच मित्र पक्षातील नेत्यांना आपल्या गटात खेचून स्थानिक पातळीवर आमदार नेत्यांची ताकद ही संतुलित ठेवून दोन हजार एकोणतीस पर्यंतच्या दीर्घकालीन स्वबळावरच्या निवडणुकीचा हा रोडमॅप आखला जातोय का, ज्यामुळे पुढील काही वर्षात Mahayuti तील सत्ता संतुलन कायम राहील. पण दोन हजार एकोणतीसची विधानसभा निवडणूक जवळ येताच देवेंद्र फडणवीस हे अजितदादा आणि शिंदेंचा गेम करतील का, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. या सत्तेच्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. बाकी राजकीय आखाड्यात आपली नजर ही कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.